नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 24 जून 2025. 1 जून, 1 जून पाहता पाहता आज 24 जून उजडला आहे. 24 जूनचे आज 11 वाजलेले आहेत आणि हवामान अंदाज मराठवाड्यामध्ये दररोज डेली 2 टाईम, कधी कधी काय ते 3 टाईम, सकाळ दुपार संध्याकाळ, तर काही एक जोरदार पावसाचा अंदाज देतात. काही भागामध्ये जोरदार पाऊस पडेल. अजून मराठवाड्यामध्ये 95% भागामध्ये पेरण्या नाहीत. चूक कोणाकडे होते, अंदाजाची चूक, एखाद्या अंदाज प्रत्यक्ष अंदाजामध्ये चूक होत असते. माझी पण अंदाज एखाद्या चुकू शकतो, पण दररोज अंदाज चुकणार एवढे, आणि तुम्ही ते शेतकरी त्यांना तुम्ही मोठे करता. वा, अरे ज्यांना मी व्ह्यूज द्या म्हणून तुम्हाला मला फक्त तुम्ही जे अंदाज ॲक्च्युअल सांगतो, बरोबर सांगतो, तुम्ही मला व्ह्यूज किती देता? तुम्ही मला 2000, 3000 सबस्क्रायबर, 4000, 3 वर्षापर्यंत, 3 वर्ष झाले आज फोनवर अंदाज सांगतो, पण प्रत्यक्ष मला दिलं तुम्ही काय? एवढं आभाळ येते फुल. या आभाळामध्ये मराठवाड्यामध्ये एक तर आता तरी सांगितलं का सर्वत्र पाऊस, सर्वत्र पाऊस पडेल किंवा जोरदार पाऊस पडेल असं सांगितलं का मी आतापर्यंत तरी? या आज सध्याचा धरा एक ह्याच्यापर्यंत या 10-12 दिवसापासून तरी सांगितलं का मी? नाही, अजिबात नाही. आणि पाऊस पडला का? नाही. मग सकाळ दुपार संध्याकाळ दररोज सांगतात जोरदार पाऊस, तुम्ही त्यांना हजार 10-10 हजार लाखो व्ह्यूज देतात, तुम्ही त्यांना मोठे केले आणि परत तुम्ही त्यांचेच अजून पुन्हा जोरदार पाऊस पडणार म्हणून अजून तुम्ही त्यांचेच व्हिडिओ अजून पाहतात. आज न झालं, आजचा गेला दिवस, उद्याचा गेला दिवस, आज यांचा अंदाज खरा होणार आहे, यांनी अंदाज, अरे त्यांना काहीच कळतच नाही. त्यांना कोणत्या आभाळामध्ये पाऊस आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला नुसतं खेळवतात ते खेळवतात. खरंच मी आजपर्यंत आज कधीच बोललो नाही असं. मी एक शेतकरी आहे म्हणून मी एवढं बोलतो. आणि जर माझ्याच्यानी जर अंदाज 2-3 जर चुकत असले, माझा अंदाज येत ना, तर मी साप सुद्धा सोडून देणारा माणूस आहे. मी अंदाज सांगणारा सुद्धा नाही आहे. माझ्याकडून जर अंदाज चुकत असतील तर चुकू शकतो. शेवटी अंदाज येतो, निसर्ग आहे, निसर्ग आहे. वर्षातून 1-2 अंदाज चुकू शकतात, 3 चुकू शकतात, पण दररोज अंदाज चुकणं शक्य नाही. आज 24 जून असून काल मी 2 दिवसापूर्वी व्हिडिओ काढलेला होता. 2 दिवसापूर्वी सोनपेठ रोडला काढलेला होता. तो रोड पोखरणी सोनपेठ रोडला काढलेला होता, रेणापूरच्या खाली पूर्वेकडं आमच्या पाथरी भागामध्येच.
आणि मी ह्याला गेलेलो होतो, मी लातूरकडे गेलेलो होतो माझ्या मुलाच्या ॲडमिशनसाठी. तर त्यावेळेस पाहिलं की त्या रोडच्या काटेनं कुठंही पेरणी झालेली नाही, फक्त 10-5 गावामध्ये पेरणी झालेली आहे. ह्याच्यापर्यंत शिरूर ताजबंदपर्यंत पाहिलं मी, तिथपर्यंत गेलेलो होतो मी. जवळपास 160 किलोमीटर, 160 किलोमीटरमध्ये फक्त 10-15, 10-5 गावामध्ये पेरणी झालेली होती. म्हणजे एकूण 10-5 भागामध्येच पेरणी झालेली होती एकूण. या एवढी विपरीत परिस्थिती आणि आभाळ मात्र फुल येतं आहे आणि आभाळात फुल बघूनच जोरदार पावसाचा अंदाज सांगितला जातोय. पाऊस तुम्हाला मी सांगितलेलं प्रत्यक्ष त्या एवढीमध्ये तुम्ही सांगितले परवा दिवशीच्या एवढीमध्ये 7 तारखेपर्यंत मराठवाड्यामध्ये जे पाऊस नाही त्या भागामध्ये 7 तारखेपर्यंत तुम्ही पाऊस येणार नाही. जो फक्त पाऊस पडणार आहे तो फक्त काहीतरी तुरळक उगा हलक्या स्वरूपाचा पाऊस. म्हणजे एकंदर परिस्थिती अशी आहे की जी पाऊस पूर्णतः बंद पण नाही आणि जोरदार पाऊससुद्धा नाही आहे. पण याच परिस्थितीमध्ये आपल्या शेतकऱ्यांना जोरदार पावसाचा अंदाज दिला जात आहे. खूप ही चिंताजनक आहे. तर मराठवाड्यामध्ये परभणी जिल्हा असेल, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, त्याचबरोबर जालना जिल्हा, हिंगोली जिल्हा, नांदेड जिल्हा या जिल्ह्यामध्ये अत्यंत पाऊसमान कमी आहे. या जिल्ह्यामध्ये पाऊस पडत होता, काही भागामध्ये पाऊस पडत होता 8 तारखे 7 तारखेपर्यंत. नांदेड जिल्ह्यामध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये, तसेच जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये 7 जूनपर्यंत पाऊस सुरूच होता. पण 7 जूनच्या नंतर वातावरण बदललेलं आहे. 7 जूनच्या नंतर मात्र 8 जूनपासून पुढे मात्र पावसामध्ये या भागामध्ये वारे सुटलेले आहेत आणि या वाऱ्यापासून पाऊस अत्यंत कमी झालेला आहे. 8 जूनपासून पुढे मागचा माझा अंदाज बघायचा की मराठवाड्यामध्ये कोणत्या दिवशी मी जोरदार सुरुवातीवर पाऊस सांगितलेला आहे किंवा बऱ्याच ठिकाणी पाऊस पडलेला असं सांगितलेलं आहे. जोरदार अजिबात सांगितलेलं नाही. मी सांगितलेलं आहे की तुमचं फक्त ज्या भागामध्ये पाऊस पडणार आहे त्याच भागामध्ये फक्त पाऊस पडू शकतो, हा ते बी हलक्या स्वरूपाचा. तुम्हाला पेरणी करायची असेल तर करा किंवा नका करू, हे तुमचं प्रश्न आहे. अशा परिस्थितीमध्ये अचूक अंदाज, आणि हे 3 वर्षापासून मी अंदाज म्हणजे प्रत्येक वेळेस मी अंदाज देतो, अचूक देतो. 2023मध्ये हीच परिस्थिती होती, पण ही 23ची परिस्थिती नाही. अजून पण सांगणार पाऊस सुधारणार आहे, आज जुलैमध्ये पाऊस सुधारणार आहे, पण 23 सारखी परिस्थिती नाही. पण हे जे वातावरण जे आहे, पण 23मध्ये सुद्धा असंच माझ्या शेतकऱ्यांना खेळवलं गेलेलं आहे की पाऊस जोरदार येणार, दररोज आभाळीत होतं. पण 2023 सारखी परिस्थिती राहणार नाही. पण आज जुलैमध्ये पाऊसमान वाढणार आहे हा, कारण 23ची परिस्थिती वेगळी होती. पण तात्पूर्वी ही म्हणजे 2023 सारखी जी 10-15 दिवसाची परिस्थिती असं आपण समजू शकतो की 2023मध्ये सुद्धा अशीच आभाळ होतं, पण त्या आभाळामध्ये कमतरता होती. म्हणजे आभाळ जे होतं की ह्याच पाहिलं आभाळ तर फुल आभाळ आहे आणि वारे जास्त येतं. ते वारे कशामुळे सुटतात, आभाळामध्ये काय स्थिती हे समजत हे जर पाहिलं तर या असं दिसून येत आहे की 7 जूनपासूनच पावसाची शक्यता आहे, ते बी सर्वदूर, तोपर्यंत पाऊस पडणार नाही. हे पण अंदाज मी आता दिला नाही, ते हे मागं सुद्धा दिलेला आहे, 4-5 दिवसापासून सांगत आहे मी या जिल्ह्याकरता, फक्त कोणत्या की जे मराठवाड्याच्या जिल्ह्याकरता. आणि एकीकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सतत पाऊस सुरू आहे, तिथं उघडीप नाही आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये, तिथं फक्त 2-3 दिवस फक्त पाऊस उघडला जातो, नंतर पुन्हा लगेच पाऊस सुरू होतो. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा जोपर्यंत पाऊस कमी होत नाही तोपर्यंत मराठवाड्यामध्ये पाऊस पडणार नाही, हे सुद्धा पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस सुरू होतो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये नाशिक विभागामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस सुरू आहे आणि सतत पडल्याच्या नंतर पुन्हा शेतकरी आपल्या वापसा झाल्याच्या नंतर आपले शेतं दुरुस्त करतील. मे महिन्यामध्ये पाऊस पडलेला होता, शेतं दुरुस्त करतील व दुरुस्त केल्याच्या नंतर पुन्हा अजून त्यांना पाऊस पाहिजे, पण तो पाऊस पुन्हा पडणार नाही लवकर. हे पण मी तुम्हाला सांगितलेलं होतं की तो पाऊस फक्त जुलैमध्ये पडणार, 7 जुलैच्या नंतर, हे पण तुम्हाला मी सांगितलं होतं. अगदी तसंच वातावरण आहे. तर 7 जुलैच्या नंतरच या जिल्ह्यामध्ये परभणी, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. तसंच विदर्भामध्ये मात्र तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. विदर्भामध्ये पण सर्वदूर पावसाची शक्यता नाही. तुम्ही अजून अंदाज घ्याल, हलक्या पावसाची शक्यता आहे. विदर्भामध्ये पण जोरदार स्वरूपाचा पाऊस सांगितला जात आहे माझ्या शेतकऱ्यांना. विदर्भामध्ये पण जोरदार पाऊस नाही, उगा क्वचितच एखाद दोन ठिकाणी जोरदार पाऊस पडू शकतो, पण सर्वदूर जोरदार पाऊस सांगितला जातो. तो जोरदार पाऊस पडणार नाही विदर्भामध्ये सुद्धा. ह्या 2-4 दिवसामध्ये फक्त हलक्या स्वरूपात, हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे विदर्भामध्ये. अमरावती भागामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. अमरावतीचा जो उत्तरेकडचा भाग आहे या भागामध्ये मात्र जास्त पाऊस राहणार आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये, अमरावती, वर्धा आणि अकोला या जिल्ह्यामध्ये, तर बुलढाणा आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये, अमरावती भागाच्या जिल्ह्यामध्ये पाऊसमान कमी राहणार आहे. नांदेड जिल्ह्याच्या बॉर्डरला तालुक्या आहे त्या भागामध्ये पाऊस कमी राहणार आहे. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हा अंदाज या यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.